मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आपण रिटायरमेंट पूर्वी पेन्शनसाठी अर्ज करू शकतो का नाही? तर माहीत आहे नाही, आपण जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी अनेक लोक EPS योजनेत गुंतवणूक करण्यास प्राधान्य देतात. EPFO योजनेत कंपनी तसेच गुंतवणूकदारांच्या PF खात्यात दरमहा एक निश्चित रक्कम जमा केली जाते. गुंतवणुकीच्या रकमेवर सरकारला वार्षिक व्याज मिळते. EPFOच्या या योजनेत गुंतवणूकदाराला निवृत्तीनंतर एक रकमी रकमेसह पेन्शनचा लाभ सहज मिळतो. भविष्य निर्वाह निधीमध्ये 10 वर्षाहून अधिक काळ गुंतवणूक करणाऱ्या सदस्यांनाच पेन्शनचा लाभ मिळतात. आम्ही तुम्हाला सांगतो की गुंतवणूकदाराचे वय 58 वर्ष पूर्ण झाल्यावर पेन्शनचा लाभ मिळतो. जर एखाद्या गुंतवणूकदाराला 58 वर्ष वयाच्या आधी पेन्शन घ्यायची असेल तर पद्धत वेगळी आहे. मी दावा कसा करू शकतो? तुम्हाला दावा करायचा असेल तर कसा करू शकता पहा मित्रांनो. लवकर पेन्शनसाठी गुंतवणूकदाराचे वय 50 ते 58 वर्ष दरम्यान असावे. जर गुंतवणूकदारांचे वय 50 वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला पेन्शनचा लाभ मिळत नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की जर गुंतवणूकदार सलग 2 महिने बेरोजगार असेल तर तो PF फंडातून संपूर्ण रक्कम काढू शकतो. लवकर पेन्शनसाठी गुंतवणूकदाराला कंपोजिट क्लेम फॉर्म भरून सबमिट करावा लागेल. याशिवाय त्यांना फॉर्म 10D चा पर्याय देखील निवडावा लागेल. गुंतवणूकदाराला किती पेन्शन मिळते? आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला पेन्शन लवकर मिळाली तर तुम्हाला कमी पेन्शन मिळते. EPFOच्या नियमानुसार गुंतवणूकदाराला 4% दर वजा केल्यावर पेन्शन मिळते. गुंतवणूकदाराने वयाच्या 56व्या वर्षी पेन्शन घेतल्यास त्याला फक्त 92% पेन्शन मिळेल. गुंतवणूकदाराने 2 वर्षापूर्वी अर्ज केला होता, त्यामुळे त्याच्या पेन्शनच्या रकमेतून 8% रक्कम कपात करण्यात आली आहे. या गुंतवणूकदारांना पेन्शन मिळणार नाही. जर एखाद्या गुंतवणूकदाराने EPFO मध्ये 10 वर्षापेक्षा कमी काळ योगदान दिले असेल तर त्याला पेन्शनचा लाभ मिळणार नाही. अशा परिस्थितीत पेन्शन मिळवण्यासाठी त्याच्याकडे 2 पर्याय आहेत. पहिला पर्याय, जर गुंतवणूकदाराला नोकरी करायची नसेल तर तो PF फंडातून संपूर्ण रक्कम काढू शकतो. दुसरा पर्याय म्हणजे गुंतवणूकदार पेन्शन प्रमाणपत्र घेऊ शकतात.
यामध्ये गुंतवणूकदार जेव्हा नवीन नोकरी घेतो तेव्हा या पेन्शन प्रमाणपत्राच्या मदतीने जुने पेन्शन खाते नवीन नोकरीशी लिंक करू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण कामाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.